नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मायणी मैदानामधला सेमी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे बकासुर आणि मित्रांनो ते बरोबर होता, तुम्हाला माहिती आहे टॉपचाच मित्रांनो बब्या. तर आज नक्की काय झालं, तर सेमी क्रमांक 3 मध्ये मित्रांनो टॉपच्याच गाड्या होत्या, तसेच मित्रांनो बादल पण होता, पण आपल्या सर्वांचा लाडका बकासूरची मित्रांनो आज सेमीला हार झाली. तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल, पण काय नाही, हार जीत ही असतेच, तुम्हाला माहिती आहेच. आणि चांगला, अतिशय चांगला पाहिला. आज नक्कीच असं वाटलेलं की बकासूर आज नक्कीच गुलाल मित्रांनो घेणार, पण नशिबाचा खेळ असतो, तुम्हाला माहिती आहे. आज नशिबाने साथ दिली नाही आणि आज आपल्या बकासूरची मित्रांनो सेमीला हार झाली. पण काही नाही मित्रांनो, आज अतिशय सुंदर पाहिली गाडी बादल आणि पाखऱ्याची मित्रांनो, ही चांगली पाहिली गाडी. आणि आजच्या मैदानामध्ये गाडीने मित्रांनो खुलासा गटपास पण केलता आणि सेमी पण मित्रांनो काढलेला आणि सेमी मित्रांनो टॉपमध्येच काढून आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेलं आहे. तर दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. पण आज बकासूरची मित्रांनो सेमीला हार झाली. खूप प्रेक्षकांना वाटत होते की आज ही जोडी नक्कीच काहीतरी करेल, पण तुम्हाला माहिती आहेच शेवटी नशिबाने पण साथ द्यायला लागते आणि आज दोन्ही पण नशिबाने साथ दिली नाही. आणि आज मात्र दोन्ही पण नदींची मित्रांनो म्हणजे मित्रांनो बब्या आणि आपला बकासूर चे मित्रांनो सेमीला हार झाली. पण पुढच्या मैदानामध्ये नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका बकासूर नक्कीच काहीतरी जोरदार कमबॅक करेल आणि करतोच. तुम्हाला माहिती आहेच कसा मित्र 9 तारखेला कमबॅक केला बकासूरने, तसाच येणाऱ्या टॉपच्या मैदानामध्ये पण आपला बकासूर टॉपमध्येच कमबॅक करणार. तर आजचा व्हिडिओ असतो मित्रांनो, तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.